Mumbai लोकल स्फोट प्रकरणी मोठा झटका मिळालेला आहे. सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. दोन हजार सहा साली साखळी बॉम्बस्फोट झालेले होते आणि या साखळी बॉम्बस्फोटामध्ये जवळपास दोनशे लोकांचा मृत्यू झालेला होता, आठशे पेक्षा जास्त लोक जखमी झालेले होते आणि या प्रकरणामध्ये बारा आरोपी होते. मात्र या सगळ्या बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. Mumbai हायकोर्टाने हा निकाल दिलेला आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, प्रत्येकासाठी महत्त्वाची, दोन हजार सहा सालच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये एकोणीस वर्षांनंतर हा निकाल येणार होता, त्यामुळे सगळ्यांना प्रतीक्षा होती या निकालाची आणि नेमकं हायकोर्ट काय म्हणतं आणि आरोपींना काय शिक्षा होते हे पाहण्यासाठी प्रत्येकासाठी हा निकाल महत्त्वाचा होता. मात्र हायकोर्टाने सगळ्या आरोपांची आरोपींची निर्दोष मुक्तता केलेली आहे. बाराही आरोपींना निर्दोष मुक्त केलं गेलेलं आहे. दोन हजार सहा साली साखळी बॉम्बस्फोट झालेले होते Mumbai मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि लोकलमध्ये सुद्धा, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू झालेला होता. तर अकरा जुलै दोन हजार सहा रोजी संध्याकाळी Mumbai च्या उपनगरीय रेल्वे सेवेमध्ये अवघ्या अकरा मिनिटांमध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते, ज्यामध्ये एकशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू झाला होता, तर आठशे सत्तावीस पेक्षाही जास्त प्रवासी जखमी झालेले होते. या स्फोटांनी सगळा देश हादरलेला होता. या प्रकरणामध्ये maharashtra एटीएसनं एकूण तेरा आरोपींना अटक केलेली होती, तर पंधरा जणांना फरार घोषित करण्यात आलेलं होतं, ज्यापैकी काहींचा पाकिस्तानमध्ये ते राहत असल्याचाही संशय. राहुल कुलकर्णी सध्या आपल्यासोबत आहेत. राहुल, अतिशय महत्त्वाची बातमी, ज्या निकालाची सगळ्यांना प्रतीक्षा होती, मात्र त्या निकालामध्ये निर्दोष मुक्तता झाली आहे सगळ्या आरोपींची.
बघा, मी काही वर्षापूर्वी बेगुनाह कैदी नावाच्या एका तरुणाचा मुलाखत केली होती. एक तासाची मुलाखत होती आणि हा तोच तरुण होता जो दोन हजार सहा मधल्या लोकल बॉम्ब ब्लास्टमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटातला आरोपी होता. त्याला जामीन झाला आणि तेव्हाही त्यांनी असा आरोप केले होते की आमच्या विरोधामध्ये जी चार्जशीट आली, जे आम्हाला अटक केलं, तर आम्ही निर्दोष होतो. आता आपण असं म्हणू शकतो की बॉम्बे हायकोर्टाने त्यातल्या बारा लोकांना निर्दोष सोडलेलं आहे. त्याच्यात त्यांच्याकडे पुरेसे पुरावे नव्हते म्हणून सोडलं, की तपासावरती प्रश्नचिन्ह आहे म्हणून सोडलं. आता ह्या प्रश्नाची उत्तरं मिळणं अपेक्षित आहे. अकरा जुलै दोन हजार सहाला Mumbai मध्ये संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला चाकरमानी आपल्या घराकडे परतत असतात त्यावेळेला हे साखळी बॉम्बस्फोट झाले होते, ज्याच्यात एकशे एकोणनव्वद लोकांची लोकांनी प्राण गमावले होते, जवळपास साडेआठशे लोक जखमी झालेले होते. दोन हजार सहाला या प्रकरणामध्ये चार्जशीट दाखल झालं, दोन हजार पंधराला ट्रायल सुरू झाली. त्यावेळेला मात्र बारा जणांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं, त्यातल्या पाच जणांना फाशीची शिक्षा सुनावलेली होती, परंतु सात जणांना मात्र जन्मठेप सुनावली होती. आता असं लक्षात येतं, म्हणजे आत्ताच्या निवाड्याप्रमाणे जवळपास बारा जणांना निर्दोष सोडलेलं असल्यामुळं पोलिसांनी जो तपास केला आणि जी गोष्ट ट्रायल कोर्टाने आधी मानली ती बॉम्बे हायकोर्टाने का मानली नाही हा प्रश्न आहे. त्याचे जसे जसे तपशील येतील आपण ते तसं सांगू, परंतु तपास यंत्रणेला हा सगळ्यात मोठा धक्का आहे की दोन हजार सहा साली एवढ्या लोकांचा जीव गेल्यानंतर सहा वाजून चोवीस मिनिट ते सहा वाजून पस्तीस मिनिट तृप्ती या काळामध्ये अकरा मिनिटाच्या आत Mumbai पश्चिम उपनगराच्या लोकल मार्गावरच्या सात स्थानकावरती हे स्फोट झाले होते. एकूण सात स्फोट होते, एकशे एकोणनव्वद जणांचा जीव गेला होता. आणि त्यानंतर मग दोन हजार सहा मध्ये अँटी टेररिस्ट स्क्वॉडनी हे आरोपपत्र दाखल केलं. दोन हजार पंधराला जे विशेष त्यावेळेचा युआपा जो कायदा होता जो नंतर रिपील झाला, त्या कोर्टाने युआपानी म्हणजे विशेष न्यायालयानं तेरा आरोपीपैकी बारा जणांना दोषी ठरवलं होतं, पाच आरोपींना फाशी दिली होती आणि सात जणांना जन्मठेप दिली होती. पण म्हणूनच मग आजच्या या निकालाचं महत्व असं आहे की कोर्टाने असं म्हटलंय, सगळ्यात मोठी बातमी आहे की आरोप सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे नव्हते. कोर्टाने असं म्हटलं आहे की या आरोपींच्या विरोधामध्ये आरोप सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे नव्हते, तपासामध्ये त्रुटी होत्या, जबरदस्तीनं कबुली घेतले होते, काही पुरावे बनावट आणि प्रक्रियात्मक चुकामुळे अविश्वसनीय ठरले. आता माझ्या हातामध्ये या सगळ्या प्रकरणातले तपशील आलेले आहेत. कोर्टाने असं म्हटलंय की तुम्हाला दोषी ठरवण्या इतके ठोस पुरावेच नाहीयेत, तुम्ही बळजोरीनं लोकांचे जाब जबाब घेतलेले आहेत. हे जे बारा आरोपी आहेत त्याच्यामध्ये फयाज अहमद आहे, एस एम यासीन आहे, जलीस अन्सारी आहे, नावेद खान आहे, जुबेर खान आहे, मोहम्मद अन्सारी आहे. या सगळ्या लोकांना कोर्टानं आता निर्दोष सोडलेला आहे. अर्थात पुन्हा राज्य सरकार एन I A कोर्टाच्या निर्णयाविरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतं, पण आता बिनशर्त दोषमुक्त झाल्याने हे आरोपी सुद्धा सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी करू शकतात. पण माझ्या हातात आता त्याचे डिटेल्स आलेत. ठोस पुरावे नव्हते, तुम्ही त्रुटी ठेवली तपासामध्ये आणि काही पुरावे तर चक्क बनावट होते, तुम्ही जबरदस्तीने लोकांचे कबुली जबाब घेतले असं न्यायालयाने म्हटलेलं आहे. एकूण हा तपास यंत्रणेसाठी जबरदस्त पद्धतीचा हा सेटबॅक ज्याला आपण इंग्रजी म्हणतो इंग्रजीमध्ये म्हणतो तसा आहे. आणि यात वकील मंडळींच्या पण इतक्या वर्षांनी न्याय मिळाला किंवा जे दुर्दैवाने ह्या सगळ्या घटनेमध्ये बळी ठरले त्यांना मात्र न्याय मिळताना दिसत नाहीये. या सगळ्या मंडळींनी यापूर्वी पण अशा स्वरूपाचे आरोप केले होते आणि मी जे म्हणालो की बेगुनाह कैदी नावाचं जे पुस्तक नंतर खूप गाजलं, तर त्यातल्या तेरा पैकी एक जो आरोपी,
राहुल सर, एकूणच हायकोर्टाने या आरोपींची निर्दोष मुक्तता करताना तपास यंत्रणांवरती, त्यांच्या तपास प्रक्रियेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत, त्यांच्यावरतीच ताशेरे ओढलेले आहेत.
अर्थात त्यांनी म्हटलं की तुमच्याकडे जबाब जबाब जबाबासाठी तुम्ही ठोस कुठल्याच गोष्टी सादर केल्या नाही, तुम्ही पुरावे तुमच्याकडे व्यवस्थित नव्हते, तपासामध्ये त्रुटी झाली. बरं, असं पण नाही की कुठली तरी साधारण एजन्सी ते काम करत होती. त्यावेळेस नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आणि महाराष्ट्रातली एस I T वगैरे मंडळींनी हा तपास केलेला होता. तेव्हाच्या आपल्या पोलीस दलाचे जे वरिष्ठ पोलीस अधिकारी होते, मला जेवढं आठवतं त्याप्रमाणे काही मला वाटतं राकेश मारिया आणि तत्सम मंडळी या सगळ्या तपासामध्ये लक्ष ठेवून होती. एटीएसनं तो तपास केला होता आणि या साखळी स्फोटामध्ये जे अकरा साखळी स्फोट झाले होते त्याच्यामध्ये केवळ अकरा मिनिटाच्या अंतराने, माफ करा, सात स्फोट झालेले होते. तर त्याच्यामध्ये तपास झाल्यानंतर जवळपास दोन हजार पंधराला ट्रायल सुरू झालं होतं आणि दोन हजार पंधराच्या ट्रायल नंतर हा हा मोठा त्यांना शिक्षा आलेली होती. परंतु आता ह्या गोष्टी असं लक्षात येत आहेत की एकूणच तपास यंत्रणेने चुकीच्या पद्धतीने तपास केला असं त्यांचं म्हणणं दिसतं आहे कोर्टाचं. आणि महत्वाचं म्हणजे कोर्ट असं म्हणत आहे की तुमच्याकडे ठोस पुरावे नसताना, आणि महत्वाचं म्हणजे तृप्ती हे विसरून चालणार नाही की कोर्टाने म्हटलंय की तुम्ही तपासामध्ये त्रुटी तर ठेवलीच ठेवली, पण त्याच्यामध्ये कबुली सुद्धा तुम्ही लोकांच्या ज्या घेतल्या त्या चुकीची होती, ती तुम्हाला शिक्षा देण्यासाठी पुरेशी नव्हती असं आहे. म्हणजे एकूणच तपास यंत्रणेचं हे सगळ्यात मोठं अपयश आहे. अर्थात युवापा कोर्टाने ज्या वेळेला हे शिक्षा दिली त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो की सहा चोवीस ते सहा पस्तीस या काळामध्ये अकरा मिनिटात कुठे कुठे ब्लास्ट झाले होते. माटुंगा रोड, महालक्ष्मी, बोरिवली, जोगेश्वरी, बांद्रा, खार, मीरा रोड म्हणजे पश्चिम रेल्वे मार्गावरती हे सगळे स्फोट झाले होते. या स्फोट घडवण्यासाठी आरडीएक्स आणि अमोनियम नायट्रेटचा वापर केला होता. आणि हे कसे वापरले होते, कारण तेव्हा मी रिपोर्टिंगला करत असताना हे बघितलं होतं की तिथे प्रेशर कुकर बॉम्बचा वापर करण्यात आला होता. तोपर्यंत अशा पद्धतीची पद्धती ही भारतामध्ये वापरलेली नव्हती. टायमर लावून एकाच वेळेला हे स्फोट केले गेले होते. फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये हे स्फोट झालेले होते आणि प्रेशर कुकर बॉम्बचा जो तपास झाला होता त्यावेळेला प्रेशर कुकरचे काही तुकडे मिळून आलेले होते ज्याच्यामध्ये आरडीएक्स आणि अमोनियम नायट्रेटचा वापर केला होता. आणि तेव्हाही असं म्हटलं जात होतं की काही ऑनलाईन ज्या ट्रेडिंग करणाऱ्या कंपन्या आहेत त्याच्या माध्यमातून हे मागवण्यात आलेलं होतं. तपास यंत्रणा होती A T S, anti terrorist squad, आणि आरोप होता Student Islamic Movement of India म्हणजे सिमी, लष्कर ए तैयबा, ज्या ज्या पाकिस्तान म्हणजे लष्कर ए तैयबाला तर नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती बॅन घालण्यात आला. सिमी म्हणजे सिमीचा जो मुख्य फाउंडर आहे त्याचा मी उत्तर प्रदेशमध्ये मुलाखत केली होती. तो डॉक्टर आहे व्यवसायाने आणि त्यांनी असं म्हटलं होतं की Student Islamic Movement of India म्हणजे सिमीला तुम्ही संशयाच्या जाळ्यात उभा केलं, ती एक तपास यंत्रणेची खेळी होती, परंतु वेगवेगळ्या बॉम्बस्फोटामध्ये सिमीचा हात होता हे काही लपून राहिलेलं नाही. महत्वाचं म्हणजे आपल्या आपला द्वेष करणारं आपलं शेजारी राष्ट्र पाकिस्तानमध्ये ह्या लोकांनी ट्रेनिंग घेतली होती असं आरोपींनी कबूल केलं होतं. मात्र नंतर नेहमीप्रमाणे एकशे पासष्ट होऊन सुद्धा जबरदस्तीनं आमचा जबाब घेतला अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केला. याच्यामध्ये न्यायालयीन टप्पे जर आपण बघितले तर दोन हजार सहा मध्ये तेरा आरोपीवरती गुन्हा दाखल झाला, अजूनही चार आरोपी फरार आहेत. दोन हजार पंधरा मध्ये युआपा कोर्टाने बारा जणांना दोषी ठरवलं, त्यात पाच आरोपींना मृत्यूदंड, सात आरोपींना आगाऊ जन्मठेप दिली. दोन हजार पंधरा म्हणजे आज मात्र बॉम्बेनी बॉम्बे हायकोर्टानं सर्वच्या सर्व आरोपींना निर्दोष सोडलेला आहे. हायकोर्टाचे मी मी तुम्हाला निरीक्षण सांगतो. हायकोर्ट असं म्हटलंय की बियॉन्ड रिझनेबल डाऊट हे सिद्ध झालेलं नाही. सगळ्यात मोठी बातमी आहे, कोर्टाच्या मताप्रमाणे ह्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी जे बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध व्हायला हवं की कोर्टाच्या मनात अजिबात संशय नाहीये की ह्याच आरोपींनी ही कृती केलेली आहे, ते कुठेही सिद्ध झालेलं नाही. ज्यांच्यावर आरोप होते त्यांचा स्फोट स्थळी असण्याचा कोणताही थेट पुरावा नाहीये. मला आठवतं की जर्मन बेकरीमध्ये पण हिमायत बेगच्या वेळेला असंच कोर्टाने ताशेरे मारले होते. पोलीस तपासात अनेक प्रक्रियात्मक चुकाही नोंदवण्यात आल्या. जबरदस्तीने कबुली दिल्याचे पुरावे सुसंगत नव्हते. बघा, चार महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. दोन हजार सहाच्या ह्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये कोर्टाने चार महत्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत. सर्व आरोपी बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध झालेले नाहीत. सर्व आरोप हे बियॉन्ड रिझनेबल डाऊट सिद्ध झाल्याशिवाय कोर्ट अशा प्रकरणामध्ये शिक्षा देऊ शकत नाही. ज्यांच्यावर आरोप होते त्यांचा स्फोट स्थळी असण्याचा कोणताही थेट पुरावा सापडला नाही तपास यंत्रणेला. अनेक प्रक्रियात्मक चुकाही नोंदवण्यात आल्या आणि जबरदस्तीनं कबुली जबाब गेले. अर्थात पीडितांनी अशी बाजू मांडली होती <clears throat> की जर हे आरोपी नाही आहेत तर मग आमच्या माणसांना मारणारे कोण आहेत? आज ज्यांचा जीव गेलेला आहे, ज्यांनी एकोणीस वर्ष या सगळ्या घटनेमध्ये न्यायाची वाट बघितली, आज दुर्दैवाने त्यांना न्याय मिळालेला नाहीये. पीडितांचे नातेवाईक असं म्हणू शकतात की जर हे आरोपी नाहीत तर मग आमच्या माणसांना मारणारे कोण आहेत? आता याचे महत्वाचे राजकीय परिणाम सुद्धा होऊ शकतात. जसं की मानवी हक्क संघटनांनी यापूर्वीच म्हटलं होतं की तपासामध्ये गंभीर त्रुटी आहेत, विरोधी पक्ष काही प्रश्न उपस्थित करतील, पण आपण एनडीटीव्हीने हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे की जर हे सगळे आरोपी आज निर्दोष सुटले तर ज्या मराठी माणसांचा, ज्या महाराष्ट्रात येऊन राहणाऱ्या लोकांचा एकशे एकोणनव्वद लोकांचा बळी गेला त्याला मारणारे कोण? कारण दोन हजार नंतर भारतातली एक सर्वात भीषण अशी दहशतवादी कारवाईपैकी एक कारवाई होती. कारण या कारवाईनंतर काय झालं तर रेल्वे सुरक्षा आणि दहशतवाद विरोधी कायद्यामध्ये बदल करण्यात आले. अनेक तरुणांवरती जबरदस्त अटक आणि आचार त्यांना टॉर्चर केलं गेलं. अशा पद्धतीच्या आरोप तेव्हाही झाले होते. आणि मी जे म्हणतो की बेगुनाह कैदी नावाचं ते जे पुस्तक आहे ते पुस्तक गाजलं होतं आणि त्या पुस्तकाच्या अनुषंगाने तो जो तरुण साखळी बॉम्बस्फोटामध्ये आरोपी होता त्यांनी सरळ सरळ म्हटलं होतं की आम्ही कुठेही या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी नव्हतो, परंतु आम्हाला अटक केली आणि अटक केल्यानंतर आज दिसतं आहे की अकरा जुलै दोन हजार सहा मधल्या Mumbai लोकल ट्रेन बॉम्बलास्ट मधल्या सर्व बारा आरोपींची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. न्यायमूर्ती अनिल केलोर आणि श्याम चांडक यांच्या न्यायपीठानं पंच्याहत्तर पेक्षा या सगळ्या प्रकरणामध्ये दोन हजार चोवीस पासून सुनावणी झाली, म्हणजे आतापर्यंत पंच्याहत्तर तारखा पडलेल्या आहेत आणि त्या प्रकरणामध्ये न्यायालयाने असं म्हटलं की आरोप सिद्ध करण्यासाठी पुराव्याची कमतरता आहे, कबुली जबाब तुम्ही जबरदस्तीने घेतले, तपासामध्ये अनेक ठिकाणी त्रुटी आहेत आणि या त्रुटीमुळं ज्या पाच आरोपींना मृत्यूदंड दिला होता त्याच्यामध्ये कमल अन्सारी आहे, फैजल शेख आहे, इत्तेहाम सिद्दीकी आहे, नावीद खान आहे, आसिफ खान आहे, या पाचही जणांचा मृत्यूदंड रद्द झालेला आहे. सात जवान जणांना जो लाईफ इम्प्रिझनमेंट जन्मठेप दिलेली होती ती जन्मठेप आज रद्द झालेली आहे. तपासादरम्यान पोलिसांनी आणि एटीएसनी जे सिमी, एल टी आणि पाकिस्तान गुप्तचर संघटना म्हणजे I S आयचा जो हात सांगितला होता तो हात सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये होता की नाही असा सगळा मुद्दा आता ह्या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे की या प्रकरणामध्ये पोलिसांनी केलेल्या तपासावरती मोठं प्रश्नचिन्ह न्यायालयाने उपस्थित केलेलं आहे. तृप्ती,
राहुल सर, याच अनुषंगानं प्रश्न विचारायचा आहे. तब्बल एकोणीस वर्ष चाललेली केस, पंचाहत्तर तारखा आणि तरी सुद्धा पोलिसांना हे आरोप सिद्ध करण्यामध्ये आलेलं अपयश, यानंतर कोर्टाने ओढलेले ताशेरे, हा किती मोठा एक प्रकारे नामुष्की ओढावणारी गोष्ट आहे पोलिसांसाठी, सोबतच वकिलांची एवढी मोठी फौज कोर्टामध्ये उभी राहते तिच्यासाठी सुद्धा, आणि आरोपींचे वकील जे हे सिद्ध करण्यामध्ये आपण एक प्रकारे म्हणूया अपय यशस्वी ठरले की जे पुरावे पोलिसांनी उभे केलेले आहेत, सादर केलेले आहेत ते खोटे ठरलेले आहेत.
तीन महत्वाच्या गोष्टीवरती हे विश्लेषण होऊ शकतं. एक म्हणजे तुम्ही कबुली जबाब जो घेतला तो जबरदस्तीने घेतला, तपास प्रक्रियेमध्ये दोष आहेत आणि कबुला कबुली जे जबाब घेतले त्याच्यामध्ये विसंगती होती. बघा, त्या काळामध्ये म्हणजे मला आठवतं तृप्ती की त्या काळामध्ये जवळपास देशभरातले बावीस बॉम्बस्फोट मी कव्हर केले होते अक्रॉस इंडिया आणि प्रत्येक वेळेला असं जाणवायचं की काही प्रकरणामध्ये पोलिसांनी संदिग्धता आहे तपासामध्ये. जसं हिमायत बेगच्या प्रकरणामध्ये मी म्हटलं की पोलिसांनी हिमायत बेगला जर्मन बेकरी प्रकरणामध्ये आरोपी ठरवलं, नंतर लक्षात आलं की तो उदगीरला होता त्यावेळेला आणि एकाच प्रकरणामध्ये दोन जणांना जन्मठेप झाली. ह्याही प्रकरणामध्ये आता असं दिसतं आहे की न्यायालयाने जे ताशेरे ओढले ते आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस दलासाठी, कारण Mumbai चं पोलीस दल हे सक्षम पोलीस दल आहे, असं नाही की त्याची स्कॉटलँड बरोबर उगीच तुलना होते, अत्यंत सक्षम असे अधिकारी आहेत. पण त्या काळामध्ये असं म्हटलं जात होतं आणि अर्थात आता न्यायालयाने ते म्हटलेलं असल्यामुळं आपण असं म्हणू शकतो की काही वेळेला ज्या वेळेला आरोपी सापडत नव्हते, दबाव प्रचंड होता, त्यावेळेला जे संशयास्पद वर्तन करत होते, कारण सिमीचे कार्यकर्ते हे देशभर होते, सिमी ही विद्यार्थ्यांमध्ये असलेली चळवळ करणारी संघटना होती जी दहशतवादी कारवायामध्ये अनेक वेळेला आढळून आला होता तिचा हस्तक्षेप हात, तर अशा वेळेला असं केलं जात होतं असं म्हणतात की जे जे संशयित होते.
राहुल सर, थोडंसं थांबवते.